नमस्कार, मी kumud kadam, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन कविता. कविता आहे 8 दिवस प्रेमाचे. कविता सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. चला सुरू करूया आजची कविता 8 दिवस प्रेमाचे. आजकाल नवीन ट्रेंड आहे, पहिलं कसे का असेना. आजकाल नवीन ट्रेंड आहे, पहिले कसे का असेना, पण आजकाल तर 8 दिवसच प्रेम व्यक्त करायचे आहे. इतर कोणी पाहत नाही कसे आहे, इतर कोणी पाहत नाही कसे आहे. व्हॅलेंटाईन डे आणि व्हॅलेंटाईन वीक म्हणतात मनबाई त्याले. Rose day, propose day, chocolate day, teddy day, promise day, hug day, kiss day आणि सर्वात शेवटी व्हॅलेंटाईन डे. आता 8 दिवसात जो कोणी ही कार्यावलंब करेल त्याचेच प्रेम खरे ठरते. रोज डे दिवशी रोज द्यायचे असते त्याने ज्याचे प्रेम असते. पुन्हा दिवसभर रोज घेणाऱ्याने त्यावर विचार करत बसायचे. नंतर येतो प्रपोज डे. या दिवशी पण प्रेम करणाऱ्याने प्रपोजल द्यायचे असते त्याचे ज्याच्यावर प्रेम असते त्याच्याकडे. नंतर येतो चॉकलेट डे. या दिवशी आपल्या प्रिय व्यक्तीला प्रियकराने किंवा प्रेयसीने चॉकलेट खायला द्यायचा. नंतर येतो टेडी डे. या दिवशी आपल्या प्रिय व्यक्तीला टेडी म्हणजे अस्वलाची बाहुली असते ते द्यायचे असते. एवढ्या कार्यावलंबनामध्ये भरपूर विचार विनिमय करायचे आणि प्रॉमिस डे दिवशी दोघांनी एकमेकांना प्रॉमिस करायचे असते. त्यांचे त्यांचे वैयक्तिक नियोजन असू शकते. नंतर पुढच्या दिवशी हग डे असतो. त्या दिवशी फर्स्ट क्लास नियोजन ठरल्यानंतर जोडप्यांनी एकमेकांना मिठीत घ्यायचे असते. नंतर पुढल्या दिवशी एकमेकांना चुंबन करून आपले प्रेम अधिक घट्ट करायचे असते. आणि व्हॅलेंटाईन डे दिवशी मात्र दोघांनी आपले नाव जिल्हा विवाह नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणीकृत करण्यासाठी जायचे असते. सोबत मुलीकडचे मुलाकडचे 2-2 असे 4 साक्षीदार घेऊन जायचे असते. अशा रीतीने आजकालचा व्हॅलेंटाईन डे साजरा होतो आणि दोन प्रेमळ व्यक्ती आपले कुटुंब स्थापन करतात.
ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या प्रिय व्यक्तीशी शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन कवितांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.